नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात गुरुवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. चोरी घटनांचा तपास करून आरोपींपर्यंत पोहोचल्यावर संबंधितांकडून ताब्यात घेतलेला एकूण एक लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल करमाळा पोलिसांनी फिर्यादीस परत केला आहे. येथील उपविभागीय पोलीस कार्यालयात पोलीस उपविभागीय अधिकारी प्रशांत स्वामी, पोलीस निरीक्षक श्रीकांत पाडुळे यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पाडण्यात आली. तालुक्यातील वीट येथील ढाब्यावरील दरोडा व करमाळा बस स्थानकात एसटीत चढत असताना झालेल्या लुटमार प्रकरणांचा यामध्ये समावेश आहे. यातील वीट प्रकरणात अठरा सप्टेंबर रोजी हॉटेल ढाब्यावर पडलेल्या दरोड्यात एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला होता. या प्रकरणी अधिकाबाई जगदाळे यांनी फिर्याद दिली होती. या प्रकरणात सावडी येथील जित्या काळे यास पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून तीन तोळे वजनाचे सोन्याचे गंठण व एक तोळा वजनाचे सोन्याचे टॉप्स असा एक लाख रुपयांचा ऐवज पोलिसांनी ताब्यात घेतला. तर पंधरा नोव्हेंबर रोजी करमाळा बस स्थानकात एसटीत चढताना सातारा जिल्ह्यातील वैशाली गिरी या महिलेकडील छप्पन्न हजार दोनशे रुपयांचा ऐवज चोरी गेला होता. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी पंढरपूर तालुक्यातील पार्वती जवळे या महिलेस ताब्यात घेऊन तिच्याकडून अडीच तोळे सोन्याचे मंगळसूत्र, मोबाईल असा एकूण पंचावन्न हजार रुपयांचा ऐवज ताब्यात घेतला होता. ताब्यात घेतलेला सदर ऐवज फिर्यादीस बोलावून परत करण्याची कार्यवाही पोलीस प्रशासनाकडून पार पाडण्यात आली. या प्रसंगी या प्रकरणांचे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश वाघमारे व पोलीस कर्मचारी गवळी यांचे विशेष अभिनंदन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी उदय ढेरे, संजय ढेरे, संतोष गोसावी, सचिन गणगे, शिवाजी माने, संतोष जगदाळे आदी उपस्थित होते. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील व पोलीस अधीक्षक मनोज पाटील यांच्या आदेशानुसार फिर्यादीस त्यांचा ऐवज प्रवेश करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक पाडोळे यांनी यावेळी सांगितले.
अठरा सप्टेंबर दोन हजार अठराला रात्री वीट येथील ढाब्यावरती अधिकाबाई जगदाळे यांच्या ढाब्यावरती दरोडा पडला होता आणि त्याच्यात एकूण सहा आरोपींनी दरोडा टाकून दोन लाख अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्याच्यामध्ये काही रोख रक्कम होते, एक तोळ्याचं कानातील टॉप्स होते, तीन तोळ्याचे गंठण होतं, परत दुसरं चार तोळ्याचं गंठण आणि सॅमसंग कंपनीचा मोबाईल होता. त्याच्यामध्ये करमाळा पोलिसांनी अथक प्रयत्न करून जिथे अशोक काळे हा गुन्हेगार निष्पन्न झाला आणि त्याच्याकडनं एक तोळा वजनाचं कानातले टॉप्स आणि तीन तोळा वजनाचे गळ्यातील गंठण रिकव्हर केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सोळा नोव्हेंबरमध्ये नोव्हेंबर रोजी स्टँडवरती एस टी स्टँडवरनं वैशाली गिरी हे फलटणचे राहणारे आहेत आणि ते स्टँडवरनं चालले असताना गाडीमध्ये बसताना एका महिला आरोपीनं त्यांच्या जवळचे अडीच तोळ्याचे मणिमंगळसूत्र आणि मायक्रोमॅक्स कंपनीचा मोबाईल असे हे चोरून नेले होते. आणि त्यानंतर सी सी टी व्हीच्या आधारे आणि माहिती घेऊन आमचे पोलिसांनी पंढरपूर इथं वाखरी इथं राहणारी एक महिला पार्वती जवळे नावाची, तिला अटक केली आणि तिच्याकडनं तो मोबाईल आणि अडीच तोळे सोन्याचं मंगळसूत्र मंगळसूत्र हे रिकव्हर केलेलं आहे. आणि माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नांगरे पाटील साहेब आणि सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक मनोज पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आज हे दोन्हीही फिर्यादीचे मुद्देमाल आम्ही माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी स्वामी साहेबांच्या कार्यालयामध्ये त्यांना बोलावून त्यांना समारंभपूर्वक ते प्रदान करण्यात आलेले आहेत. आपल्या माध्यमातून मला एकच विनंती करायची आहे की पोलीस हे चोऱ्या झाल्यानंतर किंवा दरोडे पडल्यानंतर अथक प्रयत्न करत असतात आणि नेहमी चोऱ्या किंवा हे शोध घेण्याचा प्रयत्न चालू असतो. त्यामध्ये शोध लागतो, त्या त्याच्याबाबत कोर्टातून मुद्देमाल संबंधित फिर्यादींना परत देण्याचे आदेश पारित होतात आणि आम्ही ते देत असतो. परंतु ते देत असताना फक्त आम्ही त्यांचे बॉन्ड घेतो आणि आमच्या ऑफिसमध्ये त्यांना बोलावून देतो. त्यामुळे पोलीस जे काही काम करत असतात गुन्हे उघडकीस आणण्याचं ते जनतेपर्यंत पोहोचत नाही. वास्तविक आता आजचे आज हे समारंभपूर्वक देण्याचा एकच उद्देश आहे की त्याच्यामध्ये लोकांना कळावं की पोलिसांनी जे काही प्रयत्न करून जप्त केलेला मुद्देमाल असतो तो त्या फिर्यादीला दिला जातो. म्हणून आपण या आपल्या माध्यमामार्फत याची जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी असं माझं आपल्याला आवाहन आहे.
पुढील बातमी उजनी जलाशयावरून आहे. पक्ष्यांचे आश्रयस्थान असलेल्या उजनी धरणावर हिमालयातील मानस सरोवरातील चक्रवाक बदकांच्या अनेक जोड्या दिसू लागल्या आहेत. भगवा किंवा बदामी रंगाचा सोनेरी पिसारा, काळपट शेपटी अशा रंगसंगतीने सुंदर दिसणारे हे स्थलांतरित पाहुणे बदक पक्षी आकर्षणाचे केंद्र ठरले आहेत. उजनीवर स्थलांतरित पक्षी दरवर्षी येतात, मात्र यावर्षी पक्ष्यांची संख्या जास्त असून पक्षी अभ्यासकांसाठी ही मोठी संधी निर्माण झाल्याची माहिती पक्षी अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर अरविंद कुंभार यांनी करमाळ्याची खबरला दिली आहे. तालुक्यातील मांगी येथे व्हीव्हीपॅट मशीनचे प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. यावेळी S M Kaji, S S Bijle, S V Bade यांनी मतदान मशीनबद्दल माहिती सांगितली. याप्रसंगी सरपंच बाळासाहेब बागल यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
येथील तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना अनुलोम सन्मित्र पुरस्कार मिळाला आहे. शासनाच्या विविध योजना प्रभावीपणे राबविल्यामुळे या पुरस्काराकरता त्यांची निवड झाली. लेक शिकवा अभियानाअंतर्गत तालुक्यातील कुगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत संगीत खुर्चीचा खेळ घेण्यात आला. उत्साहात पार पडलेल्या या खेळासाठी शिक्षक भारत पांडव, दादा सय्यद, नवनाथ मारकड, महेश दगडे यांनी विशेष परिश्रम घेतले. या खेळामध्ये विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने व आनंदाने सहभाग नोंदविला. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.